80चं दशक म्हणजे राजकारणाचा स्थित्यंतराचा काळ. आणीबाणीच्या अंधारमय कालखंडातून भारतीय लोकशाही तलावून सुकावून बाहेर पडली होती. जनता पक्षाचा पुरता बिमोड करून इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान बनल्या होत्या. संजय गांधींच्या अपघाती मृत्यूनंतर काँग्रेसच्या राजकारणात राजीव गांधींचा उदय होत होता. महाराष्ट्रात देखील खूप राजकीय अनागोंदी सुरू होती. 5 वर्षात 4 मुख्यमंत्री बदललेलं उभ्या राज्यानं पाहिलं. मुख्यमंत्री पदाच्या संगीत खुर्चीची सुरुवातच शरद पवारांच्या पुलोद प्रयोगापासून झाली होती. वसंतदादांचं सरकार पाडून मुख्यमंत्री बनलेल्या शरद पवारांना स्वतःची खुर्ची फार काही टिकवता आली नाही. पुढे अंतुले, बाबासाहेब भोसले आणि पुन्हा एकदा वसंतदादा पाटील असे 4 मुख्यमंत्री बदलले गेले होते. काँग्रेसची शकले झाली होती. sharad pawar तेव्हा समाजवादी काँग्रेसचं नेतृत्व करत होते. साल 1984 पंजाबमधील खलिस्तानवाद्यांचा असंतोष उफाळून आला आणि या लाटेत खुद्द पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा बळी गेला. संपूर्ण देश हादरला. सुवर्ण मंदिरावर केलेली लष्करी कारवाई इंदिरा गांधींना महागात पडली होती. इंदिरा गांधींचे वारसदार म्हणून राजीव गांधी यांच्याकडे काँग्रेस व पर्यायानं देशाची जबाबदारी येऊन पडली होती. sharad pawar आपल्या लोक माझे सांगाती या आत्मचरित्रात सांगतात, इंदिराजींच्या अंत्यसंस्कारावेळी मी दिल्लीला गेलो. त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेऊन राजीव गांधी यांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्यापाशी गेलो. आईच्या क्रूर हत्येने व्यथित झालेले, पंतप्रधान पदाची जबाबदारी अकाली अंगावर पडलेले राजीवजी त्याही स्थितीत शांत चित्ताने उभे होते. मी त्यांचा हात हातात घेऊन माझ्या संवेदना प्रकट केल्या. त्यावर त्यांनी, शरद काय खूप नाजूक आहे, देशासाठी आपण एकत्र काम करायला हवं असं म्हटलं. तो प्रसंग अधिक बोलण्याचा, विशेषतः राजकीय विषयावर बोलण्याचा तर मुळीच नव्हता. मी हलकेच त्यांचा हात दाबला आणि बाजूला झालो. sharad pawar सांगतात की राजीव गांधी यांची त्यांच्याबरोबर काम करावं अशी इच्छा असली तरी त्यांचा राजकीय मार्ग निश्चित झाला होता. समाजवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व शरद पवारांकडे होतं आणि राज्य पातळीवर पक्षाला पुन्हा उभारी देण्यासाठी ते महाराष्ट्र पालथा घालत होते. राजीव गांधी आणि sharad pawar यांची राजकीय वाट वेगळी असली तरी त्या भेटानं दोघांच्याही मनातलं मळब दूर झालं होतं. पेटलेला पंजाब शांत करण्यासाठी शीख समुदायाचा विश्वास परत मिळवणं हे राजीव गांधींच्या समोरचं सर्वात मोठं आव्हान होतं. कठीण काळात पंजाब प्रश्नाची कोंडी फोडण्यासाठी त्यांनी sharad pawar यांची मदत घेतली. त्यामुळे त्यांच्यातील विश्वासाचा अनुबंध आकाराला आला होता. sharad pawar हे लोकसभेचे खासदार असल्यामुळं तिथेही दोघांच्यातील सुसंवादाच्या संधी सातत्यानं वारंवार येत होत्या. sharad pawar म्हणतात, आमच्यातलंही व्यक्तिगत नातं काँग्रेसच्या पातळीवरही यावं असं राजीवजींना वाटत होतं. हे थोड्याच काळात स्पष्ट होऊ लागलं. इंदिरा गांधींचे राजकीय सचिव PN धर यांचा मुलगा विजय हा राजीव गांधींच्या घनिष्ठ मित्रांपैकी एक होता.
शरद पवारांचे त्यांच्याशी चांगले संबंध होते, त्यामुळे पवारांना काँग्रेसमध्ये परतण्याविषयीच्या प्राथमिक बोलणीची जबाबदारी त्यांच्यावर टाकण्यात आली होती. शरद पवार आपल्या आत्मचरित्रात सांगतात की हा संवाद सुरू होण्यापूर्वीच पक्षातल्या सहकाऱ्यांची मतं मी आजमावली होती. आपण मुख्य प्रवाहात जायला हवं असा त्यांचाही सूर होता. राजीवजींची देहबोली आणि प्रत्यक्ष वागणूक अत्यंत मित्रत्वाची आणि कळकळीची होती. मुख्य प्रवाहात जावं अशी सकारात्मक मानसिकता आमचीही होती. शिवाय नॅशनल कॉन्फरन्सच्या फारुख अब्दुल्ला यांचाही प्रेमळ तगाता होता. त्यामुळे अखेर आम्ही काँग्रेसमध्ये परतण्याचा निर्णय घेतला. समाजवादी काँग्रेसच्या विलगीकरणाचा फटका मराठवाड्यात बसण्याची शक्यता जाणकार राजकीय विश्लेषकांनी केली होती. त्यामुळे शरद पवारांनी मराठवाडा पिंजून काढायचं ठरवलं. कार्यकर्त्यांची भेट घेतली. तिथल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात पवारसाहेब फिरले. काँग्रेसमध्ये आपल्या पक्षाच्या विलगीकरणाचा कार्यक्रम औरंगाबादलाच करायचा हा निर्णय शरद पवारांनी या दौऱ्यानंतर घेतला. शरद पवार सांगतात, माझ्या काँग्रेसमधल्या विलगीकरणाच्या हालचाली सुरू असताना शंकरराव चव्हाण, विठ्ठलराव गाडगे यांचा त्याला थंड प्रतिसाद होता. त्यांना हा निर्णय अजिबात आवडला नव्हता, परंतु तो राजीव गांधी यांच्या पातळीवरच घेतला गेल्यानं त्यांना उघड विरोध करता येत नव्हता. एवढंच, औरंगाबाद येथे समाजवादी काँग्रेसचं इंदिरा काँग्रेसमध्ये विलगीकरण झालं. त्या सभेला 5 लाखांचा जनसमुदाय लोटला. शंकरराव चव्हाण, प्रदेशाध्यक्ष प्रभा राव, काँग्रेसचे अखिल भारतीय सरचिटणीस जे. के. मुपन्नार, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला आदी मंडळी उपस्थित होती. एखाद्या पक्षाच्या विलिनीकरणासाठी पंतप्रधान असलेल्या पक्षाध्यक्षांनी उपस्थित राहणं लक्षणीय होतं. शरद पवार यांचा आपण सन्मानानं पक्षात पुनर्प्रवेश करून घेतो आहोत हा संदेश राजीव गांधी यांना द्यायचा असल्यामुळेच ते या सोहळ्याला उपस्थित राहिले. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आमच्या बोल रे भावा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.